Hello, welcome back to my channel. Mauli बोरवेलमध्ये आपल्या सर्वांचे खूप स्वागत आहे. तर व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा पॉईंट लावलेला आहे आणि पॉईंटला अजून पाणी लागलेलं नाही आहे, म्हणजे अजून ड्रिलिंग चालू झालेलं नाही आहे. तर तुम्ही बघू शकता बोरवेलवरती जो एक मुलगा उभा आहे तो पाईप कशा प्रकारे खाली देत आहे.
Oh my God.
Hole मारण्यासाठी पाईपची गरज असते आणि त्या पाईपावरून खाली द्याव्या लागतात. तर अरेंजमेंट कशा प्रकारे केली जाते तुम्ही बघा. जे ड्रिलिंग चालू आहे, ड्रिलिंगमधून फक्त धूळच येत आहे आणि थोड्या वेळाने पाणी लागू शकतं. तर पाणी थोड्या वेळानंतर लागलेलं आहे आणि समाधानकारक पाणी लागलेलं नाही आहे. जेवढी अपेक्षा होती तेवढं पाणी लागलेलं नसावं कदाचित, कारण पिण्यासाठी बोर मारलेली आहे, शेतीसाठी नाही. तर पिण्यापुरतं पाणी नक्कीच त्यांना अवेलेबल झालेलं आहे. आणि जे बोर मालक आहेत ते सुद्धा थोडे निराश झालेले आहेत. खूप मेहनत करतात हे लोक आणि जे बोर ज्यांची पाडायची असते त्यांनासुद्धा बोर पाडण्या अगोदर खूप टेन्शन असतं की पाणी लागणार की नाही लागणार. तर काम चालू आहे ड्रिलिंगचं आणि पाहूया थोड्या वेळात पाणी लागतंय की नाही. अजून मोठ्या पाण्याची अपेक्षा आहे सर्वांना. चालू आहे बोर ड्रिलिंग, बघूया पाणी पाण्याची वाट पाहतायत सर्वजण. ड्रिलिंगसुद्धा वेगाने चालू आहे. तर तुम्ही बघा एकदम कसं प्रेशरने पाणी यायला लागले आणि पाणी एकदम जबरदस्त लागले बघा, एकदम जबरदस्त. आणि मगाशी मी जसं म्हटलं सगळे निराश झालेले आहेत, पण आता हे पाणी बघून सगळ्यांची निराशा संपली असावी आणि संपली असेलच. आणि नक्की सगळेजण खुश आहेत आणि खूप छान पाणी लागलेलं आहे. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.